ते खाऊ दे. ए बघ,
ओळख नाही होय, हात काढून येवले आणि आमच्याकडे येऊ लागले.
अरे बाई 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 बाई,
तोंड धुतला नाही
हात काढून जाऊन रिकामी. ए हसते बघ, तोंड बघ तिचं. अरे हॅलो नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मी आल्यापासून पाऊस नव्हताच आणि आज सकाळी सकाळी झिरमुट जरा आता स्टार्ट झालं आणि आता पाऊस थोडा थोडा सुरू झालेला आहे. आरव आणि सचिन आता येतील. विनू त्यांना आणायला नेसरीला गेलेला आहे. आणि हे बरोबर टेरेसवरून, आमच्या घराच्या टेरेसवरून, माहेरच्या माझ्या, तर हे असं दिसतं सगळं. ही बाकीची घरं आहेत. हे टेकावरती वसलेलं एक नगर आहे, रणजित नगर. इकडे रामनगर आहे, पूर्ण गाव आहे इकडून पूर्ण. इकडे निट्टूर राव नावाचं गाव येतं, खूप जणी आपल्या असतील. त्यानंतर इकडे किनी, कागणी वगैरे ही गावं येतात. बेळगाव इकडच्या साईडला येतं. इकडे कुदनूर, राजगोळी वगैरे, आणि इकडच्या साईडला पण नेसरी, गडहिंग्लज इकडच्या साईडला रोड आहे. आता मी खाली जाते कारण पाऊस पडायला लागलेला आहे. इथे तुम्हाला थेंब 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 दिसत असतील. एक आहे. चला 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 चला.
ही खालचं टेरेस आहे इथे. हे आता एक दिवस लय वेळ लागणार आहे. आता पावसाळा संपला की सगळं पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे अजून. हे आता तुम्ही रान बघताय एवढं वाढलेलं आहे. आता हे पावसाळा संपेपर्यंत हे असंच राहतं. मागच्या वेळेला आलं तेव्हा हे पूर्ण साफ होतं. चला खाली पाऊस खूप येतोय. मस्त तिथे गुलाबाचं फूल आलंय. एक दोन तीन फुलं आलेली आहेत. बाकी ही मम्मी म्हणते अनंताचं खरं इथं काही फुलं आज दिसत नाही आहेत मला. आणि ही रान आता काही काढून उपयोग नाही, कारण परत ते आहे तसंच होतं पावसाळा संपेपर्यंत हे असंच राहतं. तर आता एकदा काढून टाकलं होतं मम्मीनं पूर्ण, परत राहिले तसंच. आता राजनंदिनी काय करायला लागले बघूया आपली. काय करायला लागले आई ताई? हम्म? काय करायला लागले आई? उमरा पुजवा लागले बाई. राजनंदिनी आणि राजनंदिनीची माऊ तयार झालेली आहे. आरव दादा आता येतोय है की नाही? छान छान कर, छान छान कर, छान छान. कसं शिकवलंय छान छान कसं करायचं, कसं करायचं बाळ छान छान? बाय बाय करा, बाय बाय तेवढंच येतं ना आपल्याला. हां छान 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 कसं करतात, असं करतात छान छान. हे बघ कुकू, हेले कुकू बघ, हाक मार कुकूला. कुकू बोल, ये म्हण कुकू. ता नाही, ये म्हण कुकू, कुकू ये म्हण, कुकू बोल. कसं बोलायचं? कुकू कुकू म्हण, कुकू ये इकडं म्हण, ये. जमतंय बोलायला? असं बोलणार. कसं ओरडलं ते? कुकू बघ कसलं भारी आहे बाई, इथं दिसतंय कुकू, केवढं भारी आहे बघ.
कुक्कू बोल, कुक्कू कुक्कू. बघ किती कलरफुल आहे. आजी ते पंजी आजी कुठे आहे तुझी? पंजी आजी बोल, आजी बोल, जा आजीकडे जा.
ये.
ते बघ काका दादा आला. कोण आलं? कोण आलं?
कोण आलं काय ऐकतो बघा.
बाई माझा
आला आला.
लाडका नातू.
होय.
उंची वाढली की माझ्यावर झालं पिल्लू.
अरे उंची वाढली की रे तुझी.
होय नाही का मम्मी? जरा कमी.
जरा कमी माझ्याच हा बघ इकडे बघ, माझ्या एवढा झालाय, जराच कमी आहे.
हो, जरा कमी तुमच्या एवढं झालंय.
बरं झालंय, पुढच्या वर्षी एवढी उंची होऊन देऊ माझ्या बरोबर.
पुढच्या वर्षी ती बी कमी भरून काढली जाईल. तुम्ही हातपाय धुवून घ्या, मग घ्या तिला.
हा माझ्या एवढा उंच पाहिजे.
होय ती काय ओळखी नाही,
ओळखत नाहीस?
ते खाऊ दे.
हा, ते बघ.
ए बघ,
ओळख नाही होय, हात काढून येवले आणि आमच्याकडे येईना झाले.
अरे बाई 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 बाई,
हात
तोंड धुतला नाही काढावं.
हात काढून जाऊन रिकामी. ए हसते बघ, तोंड बघ तिचं. अरे हस इकडे बघ, हसेल.
किती खुशी बघ.
जाऊ दे.
नाही दादाकडे.
नाही तुमच्याकडे
चप्पल हे व्यवस्थित काढ, पडशील.
अरे हात धुवून घ्या अगोदर.
कोण आलं ग?
दादा दादा आय राजनंदिनी बाई.
भाई भाई
तुमच्याकडे पण येत नाही.
ये माझ्याकडे ये, माझ्याकडे ये म्हटलं की हेच ना झाले.
ये ना झाले.
ए धुम्या कोणाकडे गेलं? ये माझ्याकडे, ये ये इकडे ये ये.
नाही आता कुणाकडे बी नाही म्हणत,
काकांची लाडकी.
मग
काकांच्याकडे बसतो म्हणून सांग.
मॅचिंग झालं आमचं.
हाव हाव करते.
आता आरव सचिन वगैरे आले, त्यांचा चहा नाश्ता सुरू आहे, म्हणजे आता नाश्ता करायला सुरू आहे. आवरू वगैरे घेतला, आंघोळ वगैरे. राजनंदिनी तुम्ही बघितला, म्हणजे आरवला तिनं पटकन ओळखलं. आता कसं रक्षाबंधन उद्या इथेच होणार आहे. आरव तिकडे राहिल्यामुळे त्यांना घेऊन यायला सचिनला यावं लागलं आणि ते लगेच तरी काही जाऊ शकत नाहीत, कारण ते खूप हेक्टिक होणार, बारा बारा तासांचा प्रवास. मग ताईंनी काय केले, राखी त्यांच्याबरोबर पाठवले सचिनना बांधण्यासाठी, आणि ही मग उद्या राखी राजश्री बांधेल त्यांना सचिनना. नंतर मग गेल्यानंतर मग ह्यांना म्हटलं की आपण परत एकदा एकत्र काहीतरी प्लॅन करूयात, कारण दरवेळेला कसं मी आरवला सरळ घेऊन येते इकडे, मग सचिन आणि ताईंचं तिकडे रक्षाबंधन होतं आणि आम्ही इकडे येतो, किंवा कधी मला यायला भेटत नाही तर सहसा. मग रक्षाबंधनाला मला वाटतं एक दोन वेळा यायला भेटलं, नाहीतर तसं होतच नाही, कारण लांब असल्यामुळे. लग्नानंतर फारसं कमीच मला रक्षाबंधन करायला मिळालं इकडे. आता झालं काय, ताईंच्या साड्या, ताईंच्या म्हणजे त्या साड्या ज्या मी घेतल्या होत्या सगळ्यांना, मग ताईंच्या तन्वीची साडी दिली होती, त्यांची रक्षाबंधनची, तन्वीची रक्षाबंधनची साडी ती त्यांना पोच झाली होती. मावशींच्या मा मामीच्या वगैरे सगळ्यांच्या घेऊन आले होते.
ब्लाऊज सगळ्यांचे मात्र राहिले होते. मग माझे सचिननी काय केले, एक साडी मी तुम्हाला दाखवली होती तर ती त्याचा ब्लाऊज, दुसरा रक्षाबंधनचा विनूने दिलेल्या साडीचा ब्लाऊज, सगळे माझे ब्लाऊज पण इकडेच घेऊन आले ते चुकून. राजश्रीचा आणि मम्मीचा तिकडे होता तर ते सगळेच एकदम. मी तुम्हाला डिझाईन दाखवते कारण मी ब्लाऊजचे डिझाईन दाखवले होत्या दुसऱ्या चॅनलवरती, तर हे आता इथेच दाखवते. हे बघा, हे बॅक साईडला ही साडी मी घेतलेली आहे आणि ही डिझा वर्क जे आहे ना तर हे असं करून घेतलं इथं, ही गणपतीला नेसायची म्हणून. हाताच्या वरती पण मी असं वर्क करून घेतलं आणि समोरून हा सिंपल गळा ठेवलाय. विनूने जी रक्षाबंधनसाठी साडी दिली त्याचं थोडंसं हे पहिल्यांदा मी ब्लाऊज असं करून घेतलं, म्हणजे हा ट्रान्सपरंट आहे आणि याच्यावरती असं काम करून घेतलं आहे. हाताला पण काय केलं, ह्या हात प्लेन होता तर हाताला साडीवरती अशी थोडं थोडंसं ही डिझाईन आहे ना फुलां, म्हणजे साडीवरती म्हणजे ह्या काठावरती हे जरदोसी वर्क आहे आणि ह्याच्यावरती हे असं डिझाईन होतं, तर तसंच इथे त्यांना करायला सांगितलं थोडं. माझं असं होतं की हात ट्रान्सपरंट ठेवायचे होते, पण त्यांनी आता अस्तर लावलेलं आहे, म्हटलं राहू दे तिकडे. आणि समोरून मग असं हे पूर्ण साडी अशी प्लेनच आहे ती. आणि ही जी पिंक कलरची साडी तन्वीला अशीच लव्हेंडर कलरची घेतलेली आहे साडी. तर मी त्यांना हे जे डायमंड वर्क आहे तर असं इथे करायला सांगितलं होतं, तर मे बी त्यांच्या लक्षात राहिलं नसेल की काय माहीत नाही, पण त्यांनी असं केलं तरी हे पण छान वाटतंय. आता घातल्यानंतर काय माहीत कसं दिसणार आहे, त्याच्यामुळे बघू. कारण मी अशाच कलरचे इथे त्यांना सांगितलं होतं वर्क करायला, पण त्यांनी हे केलं गोल्डन वर्क. कारण मी गडबड खूप झाली होती. जे ब्लाऊज हे वर्क करून देतात तर त्यांच्या घरी कोणाची तरी डेथ झाली होती, त्यामुळे हे खूप लेट झालं आणि सचिन येणार होते त्याच्यामुळे खूप गडबड गडबड झाली, पण तरी व्यवस्थित शिवून दिलेत त्यांनी. हां, तर आता आम्ही सगळं वगैरे आवरतो. मस्त छान आलू पराठ्यांचा बेत आहे आज राजश्रीने केलेला आहे. नंतर मी थोड्या वेळानं आळूवडी करणार आहे सं तर थोड्या वेळानं भेटतो आम्ही.
काढतो बा त्याला.
जेवणाचा वेळ झालेला आहे,
Lunch time.
त्याला त्याला आता आऊट काढतो बा, आऊट देत नाही बा ते.
लंच टाइम. हट, माझं पोरगा आवडतच नाही.
बघ बघ हा, चल. अरे बॉल घे, बॉल घे.
चला, आपलं जेवण तयार झालेलं आहे आणि आई हे आळू घेऊन आली होती शेताकडून, खूप सारे आहेत, त्यातले काही काळे आळू पण आहेत जे फतफत करायचं आहे त्याचं आपल्याला, आणि हे मोठे आहेत आळू.
अगं पतपत कर ग ते
मग मी हां इथे चटणी जी आहे खोबऱ्याची मस्तपैकी छान तयार झाली.
ते वडिया चालू आहे.
ही आरवच्या आवडीची चटणी आहे. मम्मी भाकरी करते, मी इथं आळू वड्या केलेल्या आहेत. मम्मी ह्याच्यावर ठेवलीस परत? अरे बाबा रे, झाले सोड बऱ्यापैकी, अजून थोडंसं हे व्हायचं आहे. ज्या जसं मी माझ्या ब्लॉगमध्ये केलं होतं सेम तशा केलं. तर अजून एक पाच दहा मिनटं ठेवते फक्त, मग तळूयात.
वास ठेवलाय.
आमची इलेक्ट्रिसिटी गेलेली आहे आता.
तर मग आता जेवण करूयात आपण आणि नंतर मग थोड्या वेळानं भेटू, जरा आराम वगैरे करू. छानपैकी झोपून झाल्यानंतर आम्ही ग्यारा ग्यारा ही सिरीज बघतोय झी फाईव्हवरती आणि इथे छान असा पाऊस सुरू झालाय, म्हणजे उन्हात पाऊस होतोय. हे काय इथे ऊन पडलंय, पाऊस चालू झाला. आणि इथे आमची राजनंदिनी बघा कशी बसले गप्प चमचा घेऊन. वातावरण छान झालं बाहेरचं. मावशी येणार होती खरं तर, अजून कुठे आलेली नाहीये. फोन केलीस परत तू? आता तिला परत फोन करून बघायला पाहिजेत. चल, भारी चिमण्यांचा आवाज यायला लागलाय, चिव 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 करून. कुठे ओरडायला लागल्या तेवढ्या या पावसात? बापरे, किती चिमण्या आहेत झाडावरती या. हां, आता चहा करून दिलाय सगळ्यांना, देणार आहे आता चहा ठेवलाय. आरव विनूची फरमाईश तू चहा कर म्हणून. तर मावशी अजूनही काय आलेली नाहीये, येणार होती तरी म्हटली आली तर ती दिसेलच तुम्हाला. पण चिमण्यांचा आवाज किती छान येतोय बघा, चिव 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 करून सगळं. काय आलं? तिने डबेच पाठवले, ज्याच्यामध्ये तिनं कांदा भजी आणि बटाटा भजी पाठवून वास तरी सुगंध आलेला आहे. कुरकुरीत झालं, कुरकुरीत झालं. मावशीचं चॅनल मॉनिटाईज पण झालं, कुकिंग चॅनल तिनं काढलेले आहे, खूप जणींना माहीत पण असेल. ब्लॉग तर एंड करणार आहेच. आता गेले आठ दिवस जी गोष्ट चालू आहे, मी प्रत्येक वेळी अशा काही ना काहीतरी मुद्द्यावरती बोलत असतेच, पण हा मुद्दा इतका भीषण, इतका भयानक आहे. मी पहिल्यांदा घाबरले. मी कधीही अशा गोष्टींना म्हणजे बाहेर फिरताना किंवा एकटी कुठेही जाताना कधीही एवढं घाबरत नाही किंवा कधीच कुठला असा निगेटिव्ह विचार मनात येत नाही. पण जिथे ह्या मुलीसोबत जे घडलं, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मी पोस्टसुद्धा टाकली होती, त्या पोस्टवरती सुद्धा खूप जणींनी आपली आपली जी मतं आहेत ती मांडली होती. माझं पर्सनल मत जर म्हणाल ना तर त्याला शिक्षा कशी झाली पाहिजे माहिती माहिती आहे का, की लोकांच्या जेवढा त्या गोष्टींबाबत संताप आहे तर लोकांच्यामध्येच अशा लोकांना जे असतात कल्प्रिट असतात त्यांना फेकून दिलं पाहिजे. मॉब जो आहे तो सांभाळेल, तो न्याय करेल जे काय करायचं आहे ते. बाकी कुठला कायदा पुढे ते कुठले केसेस त्याच्यावरती ते गुन्हे, त्यानंतर ते सगळे पूर्ण प्रत्येकजण येणार, आपली सांगणार, साक्ष देणार, याच्यापेक्षा काहीच नको. माहीत आहे ना सगळ्यांना कुणी काय केलंय. म्हणजे C C T V camera नसणं, दहा वाजेपर्यंत सकाळी कुणाला माहिती नसणं की ही डॉक्टर आहे ती कुठे आहे, काय आहे, म्हणजे कितीतरी गोष्टी त्याच्यामध्ये संभ्रमावस्थेत टाकणार आहेत. आणि ही गोष्ट आता मी काही मी ज्या न्यूज वाचल्या किंवा मी माझ्या फीडमध्ये ज्या गोष्टी आल्या तर त्याच्यामध्ये असंही आलं की तिची एखादी कलिगच त्याच्यामध्ये सुद्धा सामील होती, असंही काही बातम्या बघितल्या. ते किती सत्य आहे काय आहे माहीत नाही. मी तिचं नाव जेव्हा समजलं तेव्हा मी फक्त सर्च केलं की नेमकं काय आहे, कुठलं कुठलं प्रकरण आहे बघू. आणि काही फोटोज तिचे जे टाकले होते, म्हणजे काही लोकांना एवढं सुद्धा हे नाही की जिथे तिच्यावरती तो इन्सिडेंट झाला तर तिथले सुद्धा फोटो टाकले होते. आणि ते इतकं भयानक वाटत होतं मला, रात्री डोकं असं संतापलेलं होतं आणि विचित्र असे विचारत होते, म्हणजे मुलींनी नेमकं जगायचं कसं, म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टींना तोंड द्यायचं, कॉलेजपासून स्कूलपासून सगळ्याच, म्हणजे जन्मलेली मुलगीसुद्धा प्रोटेक्टिव्ह नाहीच आहे ह्या देशात, नाहीच आहे असं वाटतं. निर्भया प्रकरण जे झालं त्याचवेळी कायदा एवढा कडक व्हायला पाहिजे होता की आता अशी गोष्टी घडल्याच नाही पाहिजे होत्या. खूप साऱ्या गोष्टी घडल्या, ही आता गोष्ट जी आहे ती एकदम बाहेर आली म्हणून आपल्याला समजले तरी. आता अशा कित्येक गोष्टी दररोज घडत असतील, दररोज, म्हणजे विचार नाही करू शकणार आपण, अशा गोष्टी होत असतात. आमच्या घरी सुद्धा आता लहान मुलगी आहे आणि राजश्रीला बोलताना मी सुद्धा म्हटलं एकदा की न राजनंदिनीला असं शिक्षण दे, म्हणजे तिला असं कधीच नाही वाटलं पाहिजे की मी एकटी आणि मी असुरक्षित आहे. कुठेही गेलं तिने अशा पद्धतीनं वागलं पाहिजे किंवा अशा तऱ्हेनं ती तयार झाली पाहिजेत की मोठ्यातलं मोठं संकट जरी तिच्यावरती आलं तरी ती अशी चुटकीसरशी बाहेर निघेल आणि एवढा ती प्रतिकार करू शकेल. आपण आपल्या मुलींना कराटे, ज्या ज्या गोष्टी ज्या स्वसंरक्षणासाठी उपयुक्त आहेत ते दिलेच पाहिजे. लहानपणापासून मुलींना बाकी सगळं नसेल आपण कराटे तरी शिकवायचं. तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी आहेत, त्यांनी त्यांच्या मुलींना कराटेला घातलेलं आहे. माझी जवळचीच मैत्रीण आहे, तिच्या मुलीनं कराटेमध्ये खूप सारे मेडल्ससुद्धा जिंकलेले आहेत आणि शिकलेसुद्धा ती. मला तर खूप भारी वाटलं की तिने आधी मुलींना कराटेचं शिक्षण दिलं. बाकी सगळ्या गोष्टी आपण आपल्या मुलींना तर शिकवल्या पाहिजे. तर आता कसं आहे माहिती आहे, असं झालं की बाहेरचे लोकं सोडा, स्वतःच्या असे काही जवळचे पण लोकं असतात त्यांच्यापासून सुद्धा आपल्या मुली सुरक्षित नाहीच आहेत. ही जी गोष्ट घडली ना तर इतकं ते मनाला म्हणजे थोड्या वेळासाठी सुन्न होतं की असं का घडलं असेल आणि तिला किती यातना, तिचं जे ॲटॉप्सी रिपोर्ट वगैरे बाहेर आले आणि ते जे वाचलं त्याच्यानंतर असं वाटलं की इतकं सारं घडताना किंवा हे करताना त्या लोकांना जरासुद्धा काय वाटलं नसेल, कारण इतकं काय भरलेलं असते लोकांमध्ये की छत्तीस तास ड्युटी करणारे डॉक्टर्स, म्हणजे जे दुसऱ्यांचे जीव वाचवतात त्यांचा जीव वाचवण्याला सुद्धा देव गेले नाही. अशा वेळेला विश्वास उडतो की अशा गोष्टी घडतात आणि करणाऱ्याला सुद्धा कसं काय डोक्यात येत नाही की आपण चुकीचं करतोय आणि सहन होतं तिथं कुणीच कसं नसेल आणि लोकांनी असं म्हणजे ह्या गोष्ट घडलीच का असेल, ते दोन तीन दिवस असं डोक्यातनं घुमत राहतात त्या गोष्टी. आणि कंटिन्युअसली फीडमध्ये लोकं आता कॅन्डल मार्च करून सगळ्या गोष्टी होणार, लोकांचा आक्रोश हा बाहेर पडणार, पण तो कुठेतरी शांत होऊ नये, जास्त स्ट्रिक्ट कायदा या बाबतीत आला पाहिजेत. आणि मेन तरी मला वाटतं केली होती कम्युनिटी पोस्टवरती, तर ते असं होतं ना की विचार करायला गोष्टी भाग पडतात, म्हणजे भीती पण वाटते एका टायमाला. मी मी तुम्हाला सांगते, मी कधीच घाबरत नाही अशा म्हणजे काही गोष्टी, कुठेही धाडसानं जाते. लहानपणापासून तो स्वभाव आहेच माझा, अन्याय सहन करायचा नाही आणि अन्याय करू पण द्यायचा नाही. पण ह्या वेळेला मला थोडंसं ते असं हे वाटलं की कुठेच सुरक्षित नाहीत महिला, म्हणजे कुठेच नाहीत. साधं जॉबच्या ठिकाणी सुद्धा नाहीत, घरीसुद्धा नाहीत ना बाहेर कुठे. म्हणजे कुणावरती विश्वास ठेवायचा कुणावरती नाही हेच समजत नाही. एखाद्या वेळेला आपण प्रतिकार करू करून करून किती करणार. अशा वेळेला असं वाटतं की सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजेत, सगळ्या गोष्टी सगळ्या टॅक्ट आपल्याला जमल्या पाहिजेत. आणि मुलींनाच नाही तर आपल्या मुलांना पहिले समजवलं पाहिजे की कसं वागायचं मुलींशी, कसं नाही वागायचं. मुलींना आपण सांगतो ना गुड टच बॅड टच, त्याच्यापेक्षा मुलांनासुद्धा आपल्याला सांगितलं पाहिजे की हे गुड टच आहेत, हे बॅड टच आहेत, मुलींना असं हात नाही लावायचं, हे करायचं. कारण मुलांनासुद्धा आता जे वय लहानपणापासून आपण मुलांना वाढवतो तेव्हा त्या गोष्टी समजवल्या पाहिजेत. इथे हात नाही लावायचं मुलींना, असं नाही करायचं, मुलींशी असं नाही वागायचं. म्हणजे मुलींना कसं वागा हे सांगण्यापेक्षा आपल्या मुलांनासुद्धा आपण सांगितलं पाहिजे तू कसं वागला पाहिजेस मुलींशी. एवढं घडत राहते, एवढं घडत राहते जगात, असं वाटतं की किती असुरक्षित आहे सगळं. एका टाईमला असं छान छान लाईफमध्ये घडत असलं ना असं वाटतं की अरे वा किती मस्त आयुष्य आहे आपलं. पण हे जेव्हा असं काहीतरी घडत असतं ना तेव्हा असं वाटतं की अजूनही आपण तिथेच आहोत जिथे म्हणजे अगोदर होतो ना तिथेच आहोत. म्हणजे जिथे नाही म्हणजे मुलींना काहीच त्या म्हणजे स्वतःचं संरक्षण नाहीच करू शकत, त्या कपॅबल नाहीच आहेत असं वाटतं काही काही गोष्टी बघितल्या की. माझं तरी म्हणणं एवढंच आहे सगळ्यांना, आपल्या मुलींना एवढं स्ट्रॉंग बनवा, अगदी ताकदवान असू देत, आपली मुलगी त्याच्याशी लढली पाहिजेत. असा काही प्रसंग आला तर अशा पद्धतीने तिला निडर, तिला स्ट्रॉंग आणि तिला तसं कॅप कपॅबल बनवा. लग्न किंवा तू इकडे गेलं पाहिजे हे तुला अचीव करण्यापेक्षा ना स्वतःचं संरक्षणासाठी आधी तिला द्या. कारण ह्या जगात जगायचं म्हटलं तर सगळ्यात जास्त भीती आता हीच आहे की कसं जगायचं. सगळीकडनं आणि सगळ्या दृष्टीनं अशा पद्धतीने प्रॉब्लेम्स येतात की असं समजतच नाही की जगायचं कसं. आणि मुलींसाठी तर खूप कठीण आहे. वाट नारी शक्ती, वुमन एम्पॉवरमेंट ह्या सगळ्या गोष्टी ऐकायला खूप बऱ्या वाटतात. खूप मुली खूप खूप क्षेत्रात जेव्हा पुढे जातात तेव्हा छान वाटतं, पण कुठेतरी आपण ह्या बाबतीत मागे आहोत. त्यांना सुरक्षितता प्रदान करण्यात ह्या सगळ्या ज्या योजना आहेत ना, लाडकी बहीण ह्या ह्या सगळ्या आल्या चांगल्याच आहे, पण अशीही योजना राबवली पाहिजेत की प्रत्येक बाईला ना असं शिक्षण दिलं गेलं पाहिजे की हे शिक्षण तुम्ही घेतलंच पाहिजे तर तुम्हाला या लाडक्या बहिणीचं किंवा ह्या सगळ्या गोष्टींची मिळतील जे काय आहे ते तुम्ही हे शिक्षण घेतलं पाहिजे. अशा काहीतरी योजना राबवल्या पाहिजेत की मला माहीत नाही मला काय बोलायचं काय नाही, कारण डोक्यात ते विचार संपतच नाही आहेत. म्हणजे रात्रीसुद्धा मी झोपताना साडे अकरा बाराच्या दरम्यान मला कंटिन्युअसली तेच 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 घुमत होतं आणि झोपच लागत नव्हती अजिबात, की काय यार असं का घडतंय आणि एवढी लोकं क्रूर कसे असू शकतात.
तिच्या हातात एवढं.
मला शांती मिळू देत आणि तिच्यावरती ज्यांनी कोणी अन्याय केलेला आहे, अत्याचार केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा होऊ देत, जास्त वेळ न लावता. एवढंच मला तरी स्वतःला मनातून वाटतं. आणि मी जसं म्हटलं की आपल्या मुलींना आधी ह्या शिक्षणाचे धडे द्या, तर प्रत्येकीने त्या गोष्टींच्या बाबतीत विचार करा. मी उद्याच्या व्लॉगमध्ये भेटते.